हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Relentless. रिलेंटलेसच्या मराठीत अर्थ सततचा, अविरत, अखंड, अथक, कठोर, निर्दय, अदम्य, न थांबणारा किंवा बदलणारा होत आहे. रिलेंटलेसला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He was relentless in pursuit of a story. दुसरा वाक्य आहे, He felt the relentless sun on his back. तिसरा वाक्य आहे, The traffic noise is relentless. चौथा वाक्य आहे, The pressure now was relentless.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.